नमस्कार, कशा आहात सगळेजण? मस्त मजेत ना? आज तुमच्यासाठी छान अशी रेसिपी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे सँडविचची. एकदम हेल्दी पण म्हणू शकता आणि चविष्ट तर एवढी की बोलायचंच नाही. तर पहिल्यांदा मी छान अशा भाज्या कट करून घेतल्यात. ज्या कोणत्याही भाज्या आहेत तुमच्याकडं त्या छान अशा कट करून घ्यायच्या, म्हणजे कोणत्याही म्हणजे कोणत्याही नाही टाकायच्या, नाहीतर फ्लावर वगैरे पण टाकचान. पहिल्यांदा तर मी एकदम बारीक चिरून कांदा घेतलाय, कोबी घेतलाय आणि सिमला मिरची, ह्याला छान परतून घ्यायचंय. कमी गॅसवरती, तेल वगैरे काही घातलेलं नाही. नंतर मी मक्याचे दाणे पण टाकलेत आणि भाज्या आपल्याला खूप पण परतायच्या नाहीत आणि खूप पण कच्च्या ठेवायच्या नाहीत, फक्त सॉफ्ट झाल्या पाहिजेत. आता ह्या अगोदर सगळ्या परतल्यानंतर लास्टला मी टोमॅटो टाकलाय. लास्टला ह्याच्यासाठी टाकलाय कारण टोमॅटो लवकर असा ही होतो ना, म्हणजे सॉस होऊन जाईन आपला, म्हणून मी लास्टला टाकलाय. फक्त आणि फक्त दोन मिनटं असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता की याचा कलरही जास्त चेंज झालेला नाहीत आणि भाज्याही छान परतल्यात. आता ह्याला एका बाउलमध्ये मी काढून घेतले. थंड करायचं किंवा लगेच केलंही केलं तरीही चालतं. आता नंतर याच्यामध्ये मी इथं पनीर आहे ती अशा प्रकारे कट करून घेतले. त्यानंतर एक चीजचा क्यूब घालते याच्यामध्ये. तुम्ही चीज अजून वाढवू पण शकता. आणि त्यानंतर बटाटे घालायचेत किसून, म्हणजे बटाट्यानी कसं टेक्स्चर छान येतं. भाज्या फक्त कच्च्या राहत, म्हणजे नुसत्या भाज्या पण नाही खाऊ वाटत ना, म्हणून बटाटे इथे मी दोन उकडलेले बटाटे असे किसून घातलेत. बर्थडे पार्टी वगैरे असेल त्यावेळेस आपण समोसे किंवा काहीतरी आणतो, त्यापेक्षा हे हेल्दी व्हर्जन म्हणून आणि खूप पटकिनी बनते ही डिश. नक्की तुम्ही ट्राय करू शकता. घरात नाश्त्याला असो किंवा स्नॅक्स टाईमला पण घालू शकता. आता याच्यामध्ये मसाल्यामध्ये मी मीठ घातले, लाल मिरची पावडर घातली आहे, इथं पिझ्झा सीझनिंग आणि मिक्स हर्ब घातले. आता मिक्स हर्ब्स असलं तरीही चालेल किंवा पिझ्झा सीझनिंग तर आजकाल मिळतंच बाजार मार्केटमध्ये. नंतर केचप घातले आणि मिओनीज. मिओनीज हे ऑप्शनल आहे, पण खूप छान क्रीमी टेक्स्चर येतो मिओनीजनी, म्हणून घालायचे. आणि जे केचप आहे त्याऐवजी तुम्ही पिझ्झा सॉस पण घालू शकता. काळी मिरीची पूड असेल तर नक्कीच घाला, त्याने अजून टेस्ट वाढते. माझ्याकडं नव्हती म्हणून घातली नाही. ह्याला छान मिक्स केले. आता इथं ब्रेड घेऊयात. ब्रेडला तुम्ही अगोदर बटर पण लावून घेऊ शकता किंवा जर झटपट बनवायचं असेल तर असं टाकलं तरीही चालेल, कारण भरपूर गोष्टी आपल्याला आपण याच्यामध्ये घातलेल्या आहेत. आता छान असं दोन्ही साईडनी असं मिक्स म्हणजे हे जे मिश्रण आहे ते लावून घेऊयात. याच्यावरती अजून पण तुम्ही चीज किसून टाकू शकता. बाहेर जाऊन आपण एवढे महाग महागडे सँडविच खातो, त्यापेक्षा घरी बघा ना किती पटकिनी बनतं हे सँडविच. आणि तुम्ही एक्स्ट्रा चीज वगैरे पण घालू शकता. मी तर चीज वगैरे काही घालत नाही आहे, कारण जे आहे ते आधीच घातलेलं आहे. आणि नंतर तुम्ही तव्यावरती किंवा असं जे सँडविच मेकर आहे त्याच्यात पण हे बनवू शकता. तर माझ्याकडे सँडविच मेकर आहे म्हणून मी पहिल्यांदा इथं त्याला असं छान बटरनी ग्रीस केलं आहे आणि याच्यामध्ये सँडविच ठेवून घेते आणि इथे एकच ठेवलं आहे, पण म्हणजे पहिल्यांदा मला बघायचं होतं, कारण हा सँडविच मेकर मी नवीन नवीन घेतला आहे, याच्या अगोदर कधी ट्राय केलेलं नाही, म्हणून मी पहिल्यांदा याच्यात बनवते. तर पाहू शकता छान असं बनलेलं आहे सँडविच सँडविच. आता याला काढून घेऊयात आणि मी तुमच्या पुढे दाखवतेच नंतर की हे सँडविच कसे बनले. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली किंवा तुम्हाला काय सगळ्यात जास्त खायला किंवा डिश कोणती पाहायला आवडेल मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही पाहू शकता हे बघा चीजनी असं छान लथपथ एकदम यमी आणि खरंच खूप अप्रतिम लागतं. वरतून मी चीज असं किसून एक आपली बाहेर जशी प्लेट्स मिळतात तशाच प्लेटमध्ये सर्व केलेला आहे. तर तुम्ही पण ही डिश एकदा नक्की बनवा. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला काय विसरू नका. तोपर्यंत मस्त खा आणि एन्जॉय करा.